विविध मागण्यांसाठी यवतमाळ जिल्ह्यातील आशा सेविकांनी यवतमाळच्या जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले आहे. मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन असे सुरू राहणार राहणार असल्याचा इशारा आशा सेविकांनी यावेळी दिला. रुग्णांसाठी अहोरात्र झटणाऱ्या आशा सेविकांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर आंदोलन सुरू आहे. आशा सेविकांनी शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचविल्या, मात्र त्यांना अजूनही त्याचा लाभ मिळाला नाही. तसेच त्यांना ऑनलाईन कामाकरिता मोबाईलसुद्धा शासनाद्वारे मिळाले नाही. वेतनसुद्धा ऑनलाईन पद्धतीने नसल्याने अनेक घोळ निर्माण झाले आहे. अशा विविध मागण्यांसाठी आशा सेविकांचे यवतमाळच्या जिल्हा परिषदेसमोर आंदोलन सुरू आहे.
उषा मुरके आहे, मी सी I T संघटनेची जिल्हा सचिव आहे. आज जे आंदोलन आम्ही करत आहोत ते आंदोलन आशांना अ, संपूर्ण महाराष्ट्रात आशांना वेतन चिठ्ठी देण्याचे शासनाने आज आदेश काढलेले आहे आणि जिल्ह्यावरून तो अ, जिल्ह्यावरून पण तालुक्याला आदेश दिलेले आहे की आशांना पेमेंट स्लिप देण्यात यावी. आम्ही अहोरात्र काम करतो, परंतु आमच्या केलेल्या कामाचा मोबदला आम्हाला व्यवस्थित मिळत नाही आहे आणि मिळते की नाही मिळते कळून नाही राहिलं. जोपर्यंत आम्हाला पेमेंट स्लिप मिळत नाही तोपर्यंत आम्हाला हे गोष्टी कळणार नाही. त्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. आमच्या दोन तीन मागण्या आहे की एक पेमेंट स्लिप, दुसरा ऑनलाईन काम करण्यासाठी फार अडचणी जात आहे, त्याच्यासाठी आमचं शासनाला एक विनंती आहे की आम्हाला फाईव्ह जी मोबाईल देण्यात यावा, अनलिमिटेड डेटा आणि उप हे उपलब्ध करून द्यावा आणि वर्षभर पुरेल इतका रिचार्ज मारून देण्यात यावा. दुसरी गोष्ट, दोन वर्षापासून आरोग्यवर्धिनी मातृत्व वंदन योजना, म्हणजे आरोग्यवर्धिनी योजना कुष्ठरोग याचा कुठलाही मोबदला आम्हाला दिलेला गेल दिला गेला नाही आणि जो पेशंट आम्ही शोधतो आणि शोधून त्याचा उपचार देतो त्याचासुद्धा आम्हाला एकही रुपया देण्यात आलेला नाही. दोन वर्षापासून हा मोबदला अटकलेला आहे, त्यासाठी आम्ही इथे धरणे आंदोलनाला बसलेला.